भारतीय मराठा महासंघाच्या उद्योग आघाडी व शिवसामर्थ्य बहुउद्देशीय व्यावसायिक वाहनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार लोकार्पण. भारतीय मराठा महासंघातर्फे महाराष्ट्र व भारतभरातील व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मराठी माणसाकरता उद्योग आघाडी या विशेष सेवा व्यवस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. पाच मार्च रोजी या उद्योग आघाडीचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत राष्ट्रीय प्रवक्ता व प्रदेश सरचिटणीस राजन गावंड यांनी दिली आहे. उद्योग आघाडी या व्यवस्थेद्वारा उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या प्रत्येक मराठी स्त्री पुरुषाकरता उद्योजक बनण्याच्या प्रत्येक पायरीवरील संपूर्ण सेवा व सहाय्य प्रदान केले जाणार आहे. आजच्या जगात उद्योग करण्याच्या अनेक संधी उपलब्ध असूनही अपुऱ्या माहिती व साधनांमुळे सर्वसामान्य मराठी माणूस उद्योजक बनण्याचं धाडस करताना घाबरतो अथवा थांबतो. अशा वेळेस त्याच्या समुपदेशनापासून ते त्याच्या उद्योजक बनण्याच्या प्रत्येक पायरीवर भारतीय मराठा महासंघाची उद्योग आघाडी त्याच्या जोडीला उभी राहणार आहे. अगदी व्यवसायाच्या माहितीपासून प्रकल्प अहवाल, शासकीय योजनांचे लाभ, वित्तीय संस्थांकडून अर्थसहाय्य व उद्योग उभा राहिल्यानंतरही निगराणीपर्यंत सर्व सेवा दिल्या जाणार आहेत, अशी माहिती राजन गावंड यांनी दिली आहे. भारतीय मराठा महासंघाच्या या उद्योग आघाडीचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत व कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या शुभ हस्ते व खासदार श्रीकांत शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक व आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. रघुनाथ नगर ठाणे पश्चिम येथील संगीतभूषण पंडित राम मराठे सांस्कृतिक व क्रीडा मंच येथे मंगळवार दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
भारतीय मराठा महासंघातर्फे उद्योग आघाडीचं लोकार्पण, उद्योग आघाडीचं उद्घाटन आणि या उद्योग आघाडीतर्फे शिवसामर्थ्य या बहुउद्देशीय वाहनाचं लोकार्पण या दोन्ही गोष्टी येत्या पाच तारखेला ठाण्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भारतीय मराठा महासंघातर्फे केलं जाणार आहे. आणि महाराष्ट्रातल्या आणि तमाम भारतभरातल्या मराठी माणसासाठी, मराठी तरुण तरुणीसाठी, मराठी माता भगिनींसाठी आपण ही एक उत्तम संधी आणलेली आहे, जी समाजाला सक्षमीकरणाकडे नेणारी आहे. कारण आमचा विश्वास आहे भारतीय मराठा महासंघाचा, आरक्षणातून जे साधलं जाणार आहे ते तर मिळेलच, परंतु त्याचबरोबर काळाबरोबर राहण्यासाठी सक्षमीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यासाठी या सक्षमीकरणामध्ये आपण नेहमी जे म्हणत असतो मराठी माणूस व्यवसायात पुढे गेला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, तर आम्ही ठरवलं आता मराठी माणसाला व्यवसायात पुढे नेला पाहिजे. आणि ते नेण्यासाठी भारतीय मराठा महासंघाने उद्योग आघाडी नावाची एक अत्यंत सक्षम आणि स्वयंपूर्ण व्यवस्था निर्माण केली, जी पहिल्यांदा एखाद्या सामाजिक संघटनेकडून केली जाते, ज्याच्यामध्ये ज्या ज्या मराठी माणसाला उद्योग करायचा आहे त्यांनी आमच्याकडे यावं. मग तो उद्योग पोळी भाजी केंद्राचा असेल किंवा एखाद्या प्रोसेसिंग युनिटचा असेल, कोल्ड स्टोरेजचा असेल, वेअरहाऊसिंगचा असेल किंवा आणखी एखाद्या मोठ्या कारखान्याचा असेल, तर त्या सगळ्यासाठी भारतीय मराठा महासंघाची उद्योग आघाडी त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यापासून ते संपूर्ण प्रकल्प कार्यान्वित करण्यापर्यंत त्याच्याबरोबर राहणार आहे आणि कार्यान्वित करून देखील त्याच्यानंतर पुढे जी व्यवस्था लागेल त्या व्यवस्थेत देखील आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत. अशा तऱ्हेने मराठी माणसाला त्याचा उद्योग उभारून देण्यापर्यंतची संपूर्ण व्यवस्था आम्ही करतो आणि यासाठी अनेक संस्था आणि अनेक त्यातल्या मान्यवरांशी मरा-, भारतीय मराठा महासंघाचं बोलणं झालेलं आहे आणि ती मंडळी भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून हे सर्व करणार आहे. यासाठी अजून लोकार्पण पण झालेलं नाही. केवळ ऐकीव माहितीवर आतापर्यंत जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांची नोंदणी झालेली आहे वाहनासाठी फक्त. आणि याच्यानंतर अजून जो, अ, लोकार्पण झाल्यानंतर ते वाहन बघितल्यानंतर जो प्रतिसाद मिळणार आहे तो अमर्याद असेल याची मला खात्री आहे. कारण अनेक माता भगिनींना आम्ही बघतो की छोटी छोटी पोळीभाजी केंद्र ती करतात आणि ती करताना अनेक ठिकाणी त्यांचं भाडं भरणं हे करणं, या भाड्याच्या रकमेत त्यांचं स्वतःचं चालतं फिरतं दुकान आम्ही त्यांच्या स-, सुपूर्द करणार आहोत.
म्हणजे पार्किंगसाठी वगैरे अशी जागा कुठे?
आ, सगळ्यात खूप चांगला प्रश्न आहे. एक तर हे चालतं फिरतं विहा-, अ, दुकान आहे आणि त्यामुळे रस्त्यावर त्यांनी वाहन कुठे उभं करावं याच्याविषयीचे गाईडलाईन आम्ही त्यांना आखून देऊ आणि त्याप्रमाणे त्यांचं त्या दुकानाचं, अ, स्थानापन्न होईल. प्लस या दुकानाचं चार्जिंग हे त्यांच्या घरात होणार आहे, कारण हे इलेक्ट्रिकल वाहन आहे. हे वाहन त्यांना कुठल्याही पेट्रोल पंपावर नेऊन घेण्याची गरज नाही पडणार. त्यांच्या मोबाईलचं चार्जिंग आणि त्यांच्या गाडीचं चार्जिंग त्यांच्या घरातच होणार आहे. ही अतिशय जमेची गोष्ट आहे. याची किंमत आम्ही ठेवलेली आहे फक्त साडेचार लाख रुपये आणि या साडेचार लाखामध्ये यामध्ये अंतर्गत व्यवस्थेसह संपूर्ण लायसन्ससह सगळ्या सोयी सुविधांसह हे वाहन त्यांच्या सुपूर्द केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये त्यांना त्यांची भांडी कोंडी घेऊन फक्त व्यवसाय सुरू करायचा आहे.